चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला Mazi shetiच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की संपूर्ण राज्यात आता 12 जूनपर्यंत राहणार या ठिकाणी पावसाचा खंड. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 12 जूनपर्यंत संपूर्ण राज्यात राहणार आता पावसाचा खंड. पण 12 जूनपर्यंत पावसाचा खंड संपूर्ण राज्यात राहण्यामागची कारणे कोणती आणि याचा मग आपल्या असणाऱ्या पेरण्यावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. आणि महत्त्वाचा सवाल इथं उद्भवतो की जर 12 जूनपर्यंत पावसाचा खंड राहिला तर याचा भविष्यातील मान्सूनवरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल इथं सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. जिथं आवडेल तिथं लाईक करावा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करावा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायचे होणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की संपूर्ण राज्यात आता 12 जूनपर्यंत राहणार पावसाचा खंड. पण संपूर्ण राज्यात 12 जूनपर्यंत पावसाचा खंड राहण्यामागची कारणे कोणती, याचा आपल्या पेरण्यांवरती कशा पद्धतीनं होऊ शकतो इथं परिणाम, या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, शास्त्रीयदृष्ट्या बघितलं तर जे डीप डिप्रेशन आहे ते बंगालच्या उपसागराकडे निघून गेले आणि अरबी समुद्रात अशी कसल्याही प्रकारची विशिष्ट हालचाल आपल्याला इथं होताना दिसत नाही. याच्यामुळे आपल्याला इथून 7 जूनपर्यंत कडकडीत पावसाचा खंड म्हणजे इथं लख्ख सूर्यप्रकाश असणार आहे आणि सुतराम देखील पावसाची शक्यता असणार नाही. अशा परिस्थितीत हे वातावरण शेतीची कामं करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. दुसरीकडे बघितलं तर 7 जून नंतर मात्र काही प्रमाणात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु ही पावसाळी परिस्थिती एवढी मजबूत नाही की ज्याच्यामुळे पेरणीयोग्य पाऊस होऊ शकेल. म्हणजे पुन्हा 7 तारखेपासून 12 तारखेपर्यंत पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण व्हायला सुरू होईल. ढगाळ वातावरण सुद्धा दिसेल, पण अपेक्षे इतका पाऊस आपल्याला 7 जून ते 12 जूनपर्यंत दिसणार नाही.
आता 12 जूनपर्यंत आपल्याला समजलं की पावसाचा खंड राहणार आहे. मग याच्यानंतर काय, तर तुम्हाला सांगतो 13 जून ते 28 जून या पंधरवड्यात पाऊस हा खूप चांगला पडणार आहे. अरबी समुद्रासह बंगालच्या उपसागरात सुद्धा अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. याच्यामुळे आपल्याला राज्यात सर्व दूर 36 जिल्ह्यात पाऊस दिसणार आहे आणि आपल्या पेरण्या या 28 जूनपर्यंत मुबलक प्रमाणात आटोपून जाणार आहे. त्याच्यामुळे घाई गडबडीत एखाद दुसरा पाऊस पडला तर आपण सध्या सरकी लावू नये. सोयाबीनची पेरणी तर सरासरी सध्या कोणी करत नाही, ती करायला सुद्धा नाही पाहिजे. तर एवढंच तुम्ही करा की 12 जूनपर्यंत जास्त आपण त्या ठिकाणी घाई करून कोणत्याही पिकाची लागवड अथवा पेरणी करू नका, कारण 12 जूनपर्यंत या ठिकाणी 100% पावसाचा खंड संपूर्ण राज्यात सांगण्यात आला आहे. जर बळजबरी आपण पेरणी करण्याचा प्रयत्न केला तर दुबार पेरणीचं संकट आपल्यासमोर निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळे ही संधी अशी आहे, गृहीत धरा की जिथं वापसा व्हायली तिथं पाळ्या घालून घ्या, कारण कुठं कुठं तण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निर्माण झाले. यामुळे मशागतीची कामंही मस्तपैकी होऊन जातील व भविष्यामध्ये तण व्यवस्थापन करण्यासाठी हा अत्यंत अचूक समय आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर ही संपूर्ण माहिती होती आपल्यासमोर मी जी सादर केली अपडेटेड स्वरूपात की 12 जूनपर्यंत सध्या पावसाची शक्यता नाही आणि 12 जून नंतर मात्र पेरणीयोग्य पाऊस 100% पडणार आहे. त्यामुळे घाबरून जायची गरज नाही, फक्त शेतातील कामे आटोपून घ्या एवढाच आपल्याला या ठिकाणी असणारा माझा मार्मिक सल्ला आहे. ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उदयलाल आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल Mazi shetiवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.